अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच मंगळवार. खरं तर आज मंगळवारच्याच दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. या जून मासातील ही अत्यंत विशेष आणि सर्वात मोठी एकादशी म्हणजे मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी आलेली ही एकादशी म्हणजे एकादशीचा योग. आजचा दिवस हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. मंगळवारचा दिवस जो आहे तो आपल्या कुलदेवीसाठी किंवा कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. पुन्हा एकदा सांगते, योगायोगाने मंगळवार आणि एकादशी दोनही शुभयोग एकाच दिवशी आलेले आहेत. त्यामुळे आजचा दिवस हा सेवा करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, आजच्या दिवशी म्हणजे आज मंगळवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या कुलदेवीला, तुमची जी कुलस्वामिनी असेल, कोणाची सप्तशृंगी माता असेल, कोणाची अंबा माता असेल, कोणाची तुळजा भवानी असेल, कोणाची रेणुका माता असेल, तर तुमची जी कोणी कुलदेवी किंवा कुलस्वामिनी असेल त्या कुलदेवीला तुम्हाला आज फक्त ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही एक वस्तू कुलदेवीला अर्पण करा. पुढचा मंगळवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीण असणारं काम झालंच म्हणून समजा. या उपायाने कुलदेवीची अखंड कृपा राहील. तुमच्या घरावरती कुठलं जर संकट आलेलं असेल तर त्या संकटाचा नाश होईल. घरामध्ये काही गरिबी असेल, घरामध्ये काही दरिद्रता असेल तर ती कुठेतरी समाप्त होईल आणि तुमच्या घराची आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होईल. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की आपल्या घरावरती, आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावरती आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असतं. कुलदेवी ही आपल्या कुलाचं रक्षण करते, कुलदेवी ही आपल्या कुलाचार पुढे नेत असते. ती जर आपल्या कुटुंबात जागृत असेल तर आपल्या कुटुंबाची, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची भरभरून प्रगती होते. पण जर तुम्ही कधी कुलदेवीची उपासनाच केली नाही, तिचा मान सन्मान कधी केला नाही, तिला कुठल्याही प्रकारची तुम्ही जागृत करण्यासाठी काही उपाय केले नाही, तर लक्षात ठेवा आयुष्यात खूप अडथळे येतात, संकट येतात, विघ्न येतात, बऱ्याचशा गोष्टी घडतात आणि मग आपण सगळं देव धर्म करतो, सेवा उपाय करतो आणि मग आपल्याला आठवतं की मी कुलदेवीला विसरले. मी नेहमी सांगते सगळं विसरा पण कुलदेवीला कधीच विसरू नका. आठवड्यातून जो मंगळवार असतो ना त्या दिवशी आपल्या कुलदेवीची सेवा आवर्जून करा. याने तुमची कुलदेवी अखंड तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात जागृत राहील आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल.
आता काय उपाय आहे, कुलदेवीला कुठली वस्तू अर्पण करायची आहे, हे सगळं काही पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा आपल्याला काय करायचंय, आज संध्याकाळी पाचच्या पुढे रात्री आठच्या मध्ये ही सेवा जी आहे ती करायची आहे. याच्यासाठी तुमच्या देवघरात कुलदेवीचा फोटो टाक जे काही असेल ते स्वच्छ पुसून घ्या किंवा पाण्याने धुवून घ्या. आता अजूनही ज्यांच्या घरात कुलदेवीचा फोटोच नाहीये त्यांनी आवर्जून सांगेल की आपल्या घरामध्ये कुलदेवीची प्राण प्रतिष्ठापना करा, कारण तिचं स्थान आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांच्याकडे नाही उपाय करायचा आहे पण कुलदेवीचा फोटो टाक नसेल त्यांनी आपल्या देवघरात एक सुपारी मांडा आणि त्या सुपारीला कुलदेवीचं स्वरूप समजा. या सुपारीच्या किंवा कुलदेवीच्या टाकासमोर एक स्वच्छ सुंदर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बाजूला उदबत्ती लावायचा आहे. घरातील वातावरण थोडंसं सुगंधी आणि पवित्र करायचं आहे, कारण सुगंधी वातावरण हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला सात लवंगाच्या जुड्या घ्यायच्या आहेत. लवंगाच्या जुड्या, दोन लवंग घ्यायची, ती लाल धाग्यात किंवा मग तुमच्याकडे पिवळा धागा असेल किंवा कलावा असेल तर त्याच्यात तुम्हाला ही जुडी बांधायची आहे. दोन लवंग त्याला धागा बांधायचा एक जुडी, पुन्हा दोन लवंग त्याला धागा बांधायचा दुसरी जुडी, पुन्हा दोन लवंग एक धागा बांधायचा तिसरी जुडी, पुन्हा दोन लवंग धागा बांधायचा चौथा चौथी जुडी. अशा लवंगांच्या सात जुड्या मोजून तुम्हाला करायच्या आहेत. किती? सात. सात जुड्या लवंगांच्या करायच्या आहेत. त्या एका वाटीत अगोदर ठेवायच्या आहेत. आपल्या उजव्या हातावरती या ठिकाणी थोडंसं अत्तर लावायचं. हा उंचवटा बघा, या उंचवट्यावरती थोडंसं अत्तर लावायचं. आता हा उंचवटा का सांगते माहिती आहे, कारण हा उंचवटा शुक्राचा कारक असतो आणि हा उपाय केल्याने तुमचा शुक्रग्रहही मजबूत होतो आणि कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रग्रह मजबूत असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण शुक्रग्रह हा आपल्या आर्थिक परिस्थितीशी परिस्थितीशी जोडलेला असतो. ज्याचा शुक्रग्रह मजबूत असतो त्याच्या आयुष्यात धन लाभ, संपत्ती, ऐश्वर हे भरभरून येत असतं. बऱ्याच वेळा आपला शुक्रग्रह कमकुवत असल्याने किंवा निगेटिव्ह असल्याने आपण कितीही सेवा केली तरी लाभ होत नाही, देवदैवत प्रसन्न होत नाही. त्यामुळे अगोदर इतक्यात लावून शुक्रग्रह मजबूत करायचे, पॉझिटिव्ह करायचे. त्यानंतर घेतलेली ती लवंगाची जुडी आहे ती इथेच ठेवायची. आता समजा मी ही लवंगाची जुडी घेतलेली आहे तर ती अशी इथे ठेवायची आणि याच्यावरती बरोबर असा डावा हात ठेवायचा. उजव्या हाताला अत्तर लावून इथे लवंगाची जुडी आणि हा हात असा ठेवायचा आणि अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या कुलदेवीची उपासना करायची आहे. कुलदेवीचा जो मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणायचा आहे. कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर नवारण मंत्र ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आणि ही लवंगांची जुडी माता लक्ष्मी म्हणजे आपली जी कुलदेवी आहे तिच्या चरणांजवळ अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंगांची जुडी घ्यायची, इथे थोडं अत्तर लावायचं, इथे लवंगाची जुडी ठेवून अभिमंत्रित करून ही लवंगाची जी जुडी आहे ती कुलदेवीला अर्पण करायची.
अशा सात लवंगांच्या ज्या जुड्या आहेत त्या सातही जुड्या तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. ठीक आहे, सातही कुलदेवीला सातही जुड्या अर्पण करून झाल्या की त्याच्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटात या सातही जुड्या तिथून उचलायच्या. यातील चार लवंगांच्या जुड्या ह्या घराच्या चार कोपऱ्यांना, चार दिशांना ठेवायच्या. कापडात बांधून ठेवा किंवा कागदात बांधून ठेवा चालेल. लाल पिवळ्या रंगाचा कागद किंवा कापड असेल तर उत्तम, किंवा सफेद घ्या, हिरवा घ्या, काळा सोडून कुठलाही घ्या. त्यात तुम्हाला या चार जुड्या ठेवायच्या आहेत आणि घरातल्या चार दिशांना त्या ठेवायच्या आहेत. पाचवी जुडी ही तिजोरीत ठेवायची आहे, सहावी जुडी ही पर्समध्ये ठेवायची आहे आणि सातवी जुडी जी आहे ती तुम्हाला तुमच्या देवघरातच ठेवायची आहे. तुम्ही देवघरात ठेवू शकतात किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला ठेवली तरीही चालेल. बघा, या उपायाने तुमच्या घरात तुमच्या घरातील आर्थिक जी परिस्थिती आहे ती बदलत जाईल. लवंग ही माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करणारी गोष्ट आहे. लवंगाच्या उपायाने आपण आपला शुक्रग्रह मजबूत करतो, गुरुला मजबूत करतो. त्याचबरोबर लवंगाचा सुगंध जो आहे तो माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही कुलदेवीची आराधना करून हे लवंग तुम्ही अभिमंत्रित करून जेव्हा कुलदेवीला तुम्ही अर्पण कराल तेव्हा तुमच्याकडे कुलदेवी ही प्रसन्न राहील. तुमच्या घरातील, तुमच्या कुटुंबातील कुलदेवीचं जे स्थान आहे ते जागृत होईल आणि जेव्हा ते तुमच्या घरात जागृत असेल ना तेव्हा आयुष्यातील सर्व अडथळे संपतील, इच्छा पूर्ण होतील. हा उपाय प्रत्येक मंगळवारी करू शकतात. बघा, ह्या लवंग जेव्हा घराच्या चार दिशांना तुम्ही ठेवाल त्या चहू बाजूने तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल. घरात एक घरातील वातावरण प्रसन्न राहील. तुमच्या घरात चहू बाजूने माता लक्ष्मीची कृपा राहील. त्याचबरोबर पाचवं लवंग जेव्हा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवाल, तिजोरी नेहमी भरून राहील. जिथे लक्ष्मीचा वास आहे तिथे लक्ष्मी जी आहे ती नेहमी स्थिर राहील. जेव्हा तुम्ही यातलं सहावं लवंग पर्समध्ये किंवा स्वतःच्या जेव्हा जवळ तुम्ही ठेवाल तेव्हा तुमच्याकडे माता लक्ष्मी आकर्षित राहील. आणि सातवं लवंग हे जेव्हा तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला किंवा तुम्ही देवघरात ठेवाल तर त्यावेळेस तुमच्या घराकडे माता लक्ष्मीचा ओघ वाढत राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.